माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी घेतलं श्री परमेश्वराचं मनोभावे दर्शन. माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभा खासदार अशोकराव चव्हाण यांनी हिमायतनगर येथील जाज्वल्य देवस्थान श्री परमेश्वराचं मनोभावे दर्शन घेतलं. त्यांनी सर्वांच्या सुख, समृद्धी आणि कल्याणासाठी प्रार्थना केली. भाजपाच्या पक्षीय कार्यक्रमानिमित्त अशोकराव चव्हाण हिमायतनगर शहरात आले असता त्यांनी शहरातील प्रसिद्ध आणि ऐतिहासिक श्री परमेश्वर मंदिरास भेट दिली. मंदिराच्या पवित्र परिसराचं त्यांनी निरीक्षण करून श्री परमेश्वराच्या चरणी नतमस्तक झाले. मंदिराच्या शेकडो वर्षांच्या ऐतिहासिक पार्श्वभूमीवर व धार्मिक महत्वाविषयी माहिती जाणून घेतली. यावेळी मंदिर समितीच्या वतीने त्यांचा शाल, श्रीफळ आणि श्रींची प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. खासदार अशोकराव चव्हाण यांनी मंदिराचे उपाध्यक्ष महावीर चंद श्री श्रीमाळ व समिती सदस्यांचे अभिनंदन करत मंदिराच्या कामकाजाचे कौतुक केले. मंदिराची उत्तरोत्तर प्रगती होत राहो आणि अधिकाधिक भक्तांना श्री परमेश्वराच्या कृपेने लाभ मिळो अशा शुभेच्छा त्यांनी दिल्या. या प्रसंगी शहरातील राजकीय कार्यकर्ते, मंदिराचे संचालक, भाविक भक्त तसेच पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.